स्टेशनला गेली दोन वर्षापासून कार्यरत असलेले कर्तव्यदक्ष पी I, senior police निरीक्षक कुलकर्णी साहेब यांचा दोन वर्षाचा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर मध्येच त्यांना प्रमोशन आलं डी वाय एस पीचं आणि त्यांना आता sangola police स्टेशनवरून त्यांना औरंगाबादला त्या विभागात त्यांची प्रमोशनवर बदली झालेली आहे. तर त्यांचा आजचा शेवटचा दिवस आहे आपल्या तालुक्यातला. निरोप समारंभ म्हणून आपल्याला ते घरी आपण बोलवलं.
उद्या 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 बोलू.
आपल्या नियमाप्रमाणे आपल्या आईने आपल्याला, काकीने जे आपल्याला परंपरा दिली त्या पद्धतीनं पाहुणचार करून त्यांचा सन्मानानं सत्कार करून आपल्या सगळ्यांच्या हस्ते ते आता प्रमोशनवर जाणार आहेत.
हो हो. बोल.
आता जरी बदली झालेली असली तर आणखी आपल्याकडे त्यांच्या भविष्यातल्या डी वाय एस पी, S पीच्या पोस्ट आहेत, अजून ॲडिशनल एस पी, आणखी काय पांडुरंगाच्या आशीर्वादानं आपल्या जिल्ह्यात सेवा करायची संधी मिळाली तर ती येतील, आपण तसा प्रयत्न करू. एक चांगला पोलीस स्टेशनला आजपर्यंत जे अधिकारी झाले त्यामध्ये अशी अतिशय सक्षमपणानं, पारदर्शीपणानं आणि समाज प्रबोधनाचं काम करत, कायदा पाळत तालुक्याला एक शिस्त द्यायचा प्रयत्न केला. त्याबद्दल तालुक्याच्या वतीनं मनापासून त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्या भावी आयुष्याला मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि उर्वरित त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना असंच प्रमोशन मिळावं, बढती मिळावी आणि त्यांच्या हातून महाराष्ट्रातल्या जनतेची चांगली सेवा व्हावी हीच काकींच्या आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.